बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
Munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
दोन दिवसापूर्वी लोकनेते धनंजयजी मुंडे साहेबावर जे काही खोटे नाटे आरोप झाले आणि त्यांची बदनामी करण्याचा जो काही वेगवेगळ्या पक्षातले संघटनेतले लोकांनी जो विडा उचलला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि धनंजय मुंडे साहेबांच्या फोटोचा दुग्धाभिषेक करतो.
हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तू बोल, मी बोलतो मग नंतर बोल.
पाटोदा येथे बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक केलेला आहे. गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एकमेकावर बेछूट आरोप करून समाजामध्ये प्रचंड अशा प्रकारचं ध्रुवीकरण करण्याचा जो डाव काही लोकांनी, जे संघर्षवीर म्हणून स्वतःला मिरवतात, जे जातवीर आहेत, त्यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेला कुठेतरी छेद मारून या बीड जिल्ह्यामध्ये जाती जातीमध्ये विष घालून कुणावर तरी बेछूट आरोप करून कुणाला तरी कुणाची तरी प्रतिमा मलिन करण्याचा हा डाव आहे. नेरेटिव्ह सेट करून फेक सध्या वातावरण तयार करून या बीड जिल्ह्यामध्ये राजकीय डाव साधून घेण्याचा हा केविलवाणा प्रयत्न होत आहे. धनंजय मुंडे साहेब हे अगदी बेदाग आहेत, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी दुग्धाभिषेक सर्वांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
पाटोदा येथे बीड जिल्ह्याचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांना कुठल्या तरी चुकीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यामुळं त्यांना टार्गेट केलं जातंय. गेली एक वर्षभर अनेक प्रकरणात त्यांचा कुठलाही काही संबंध नसताना विनाकारण चांगल्या माणसाला बदनाम करायचं आणि जिल्ह्यात जातीपातीचं राजकारण पुढं आणायचं आणि त्या जातीपातीच्या राजकारणामधून आपण कसे जातीच्या मतावर पुढारी बनतो, मोठी माणसं होतो आणि दुसऱ्याला बदनाम करून पुढं जायचं. आपल्या काळात अशी एक रीत होती की बाबा कुणाची रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी कशी होईल हे काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. परंतु धनंजय मुंडे साहेबांना बीड जिल्ह्यामध्ये social media, electronic media, paper या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून बदनाम करण्याचा डाव आहे. पण तो डाव आपण सर्व कार्यकर्ते अगदी योग्य पद्धतीने आणि नियोजन पद्धतीने आणि लोकांसमोर जाऊन रीतसर लोकांना समजून सांगू सत्य काय, असत्य काय आणि या सगळ्या गोष्टी लोकांना पटवून देऊ आणि खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं करून धनंजय मुंडे कसे निर्दोष आहेत हे आपण दाखवून देऊ. आणि त्यांच्या या संघर्षामध्ये आपण सर्व ताकदीने सर्वजण एक दिलाने खांद्याला खांदा लढू लावून लढू अशी आपण प्रतिज्ञा करतो सर्व कार्यकर्ते.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहेबांचा विजय असो, धनंजय मुंडे साहेबांचा विजय असो। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
फोटो घ्या.
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ।